नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत आजचा भाग सुरू होतो राजांच्या घरातून. घरात एक विचित्र तणाव आहे आणि वातावरण जड झालेलं आहे, जसं काही मोठं वादळ येण्याआधी शांतता असते तसं. हे सगळं आपण या भागामध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की कमळी दिवाणखान्यामध्ये उभी आहे आणि तिच्या चेहऱ्यावरती भीती नाही, पण एक ठामपणा आहे. तिला तिच्याच समोर उभी असते कामिनी आणि ती रागाने थरथरत असते आणि ती म्हणते की आज कामिनी केवळ ओरडायलाच आलेली नाही आणि ती आज कमळीला तोडायला पण आलेली आहे. कामिनी कमळीला अपमानास्पद शब्दांमध्ये बोलू लागते आणि ती म्हणते की कमळीला ह्या घरामध्ये राहण्यासाठी हक्कच नाही. आणि अनिका आणि रागिनी हे दोघेही बाजूला उभे असतात आणि हे सगळं तमाशा ते दोघंही पाहत असतात. त्यांच्या चेहऱ्यावरती समाधान असतं, कारण त्यांना वाटतंय की कमळी आता संपलेली आहे. अन्नपूर्णा एका कोपऱ्यामध्ये उभी असते आणि तिचे हात पण जरा थरथरत असतात. तिला वाटतं की आज काहीतरी फार वाईट घडणार आहे. राजन आणि सदाशिव हे दोघंही शांत आहेत, पण त्यांच्या डोळ्यामध्ये चिंता स्पष्ट दिसते. आणि इथेच कामिनीचा राग शिगेला पोहोचतो आणि ती हळूहळू हात वर करते. हा तो क्षण असतो जिथे प्रेक्षकांचा श्वास थांबून जातो आणि त्याचा हात केवळ कमळीवरच नाही तर तो सत्यावर, न्यायावर आणि आईपणावर सुद्धा उचलला जाणार असतो. अन्नपूर्णा तिथेच ओरडते आणि म्हणते, कामिनी थांब, घरात हात उचलायचा नाही आणि असं करू नकोस. पण कामिनी ऐकतच नाही आणि तिचा हात अजून थोडा वर जातो आणि तेवढ्यातच एक वेगळीच एंट्री होते आणि दार उघडतो आणि तिथेच उभी असते आपली सरोजा. सगळं घर तिला पाहून स्तब्ध होतो आणि हॉलमध्ये एकदमच शांतता पसरते. आणि ही एंट्री साधी नाही, ही एंट्री एका आईची आहे जी आज आपल्या मुलीसाठी भिंत बनून उभी असते. कामिनीचा हात हवेतच थांबतो आणि कारण सरोजा तो हात तिचा घट्ट पकडते. सरोजा थंड पण जहरीला आवाजामध्ये म्हणत असते, हात उचलायच्या आधी आईचे अस्तित्व लक्षात ठेव कामिनी. आता सगळ्यांच्या नजरा सरोजावरती आलेल्या आहेत. कमळी तर हादरूनच जाते आणि ती हळू आवाजात म्हणत असते, आई. तो एक शब्द आणि सगळ्यांना कळतं की ही फक्त एक बाई नाही, ही कमळीची आई आहे. राजन पुढे येतो आणि म्हणतो, सरोजा खरंच तू आली आहेस का? तेव्हा सरोजा हो म्हणते आणि सदाशिव हळूच म्हणत असतो, आता ह्या घराचा खेळ बदलणार आहे.
अनिका दात खात म्हणत असते, ही तर लोकांची देवी बनणार आता. आणि कामिनी ती पहिल्यांदाच घाबरलेली दिसते. ती म्हणते, मला घाबरवायला आलेली आहेस का? तेव्हा सरोजा शांतपणे उत्तर देते आणि म्हणते, घाबरवायला नाही, तुझ्या अन्यायाला थांबवायला आलेली आहे. मी तुम्हाला सांगतो की हा तो क्षण आहे जिथे सरोजा फक्त आई राहत नाही, ती ढाल बनून आलेली आहे. अन्नपूर्णा पुढे येते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. ती म्हणते, आज तू फक्त कमळीची आई नाहीस, आज तू या घरातल्या प्रत्येक आईची ताकद आहेस. तेव्हा कमळी सरोजाला मिठी मारते आणि तो सीन प्रेक्षकांच्या मनामध्ये चिरून जातो. कमळी म्हणते की आई आई असणं हे देव आहे. आणि इथेच हे शेवटी सरोजा सगळ्यांकडे पाहून म्हणते, आज लक्षात ठेवा, कमळीवरती हात उचलणं म्हणजे सरोजावरती हात उचलणं आहे. आणि इथेच ही एंट्री फक्त एंट्री नसते, ती युद्धाचीच घोषणा असते. आणि ह्यापुढे याच्यापेक्षा पण मोठं युद्ध होणार आहे आणि ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.